एक नवीन आकडा आहे मुंबईमध्ये. असं असतानाही मुंबईकर हे मरीन ड्राईव्हवरती सकाळी मॉर्निंग वॉकसाठी गर्दी करताना दिसतात. सोशल डिस्टन्सिंगचं पालन करत नाहीयेत आणि त्याचबरोबर मास्क वापरतानाही ते दिसत नाहीयेत. त्यामुळे मुंबईकरांनो सावध राहा. अजूनही कोरोना आपल्यातनं गेलेला नाहीये. या आकड्यांचा प्रत्येक दिवशी एक वेगळा विस्फोट होताना दिसतोय. त्याच्यामुळे स्वतःला जपा, आपल्या कुटुंबालाही जपा, नियमांचं पालन करा. पुढे पाहूयात, मिशन बिगिन अगेनच्या अगेनमध्ये महाराष्ट्राच्या बदनामीचा कट रचला जातोय असा आरोप मुख्यमंत्री Uddhav Thackeray केला. जे राजकारण करत आहेत त्यांना करू द्या, मात्र महाराष्ट्राची बदनामी मुळीच सहन करणार नाही असा इशारा काल Uddhav Thackeray विरोधकांना दिलाय. वाढता वाढता वाढे अशा या कोरोना अशी ही कोरोनाची स्थिती आहे आणि त्यामुळे पुन्हा लॉकडाऊन करण्याची वेळ येऊन येऊ देऊ नका असं आवाहन त्यांनी जनतेला केलंय. मिशन बिगिन अगेनच्या महाराष्ट्राच्या बदनामीचा दावा मुख्यमंत्री जरी करत असले तरी महाराष्ट्रातली कोरोना आकडेवारी काय आहे, काय ही आकडेवारी सांगते ते आपण जाणून घेऊयात. यामध्ये जर आपण लक्षात घेतलं तर संपूर्ण देशामध्ये महाराष्ट्रात जर आपण लक्षात घेतलं तर सत्तेचाळीस पूर्णांक पन्नास लाख एवढी रुग्णसंख्या आहे. संपूर्ण देशात सत्तेचाळीस पूर्णांक पन्नास लाख, महाराष्ट्रात दहा पूर्णांक चाळीस लाख. संपूर्ण देशात मृत्यूची आकडेवारी जी आहे ती अठ्ठ्याहत्तर हजार पाचशे शहाऐंशी इतकी आहे आणि महाराष्ट्रात एकोणतीस हजार एकशे पंधरा. देशातील सदोतीस टक्के मृत्यू एकट्या महाराष्ट्रात झाले. त्यामुळे ही आकडेवारी धक्कादायक आहे. महाराष्ट्रात याचा अर्थ सगळ्यात जास्त रुग्ण वाढताना दिसत आहेत, म्हणून काळजी घेणं फार आवश्यक आहे. पुढे पाहूयात, कोरोनाच्या सावटाखाली संसदेचं पावसाळी अधिवेशन आजपासून सुरू होत आहे. भारत चीन यांच्यातील सध्याच्या घडामोडींवर विरोधकांनी चर्चेची मागणी केली आहे. कोरोना रोगाची हाताळणी, देशाची आर्थिक स्थिती, छोट्या उद्योगांची बिकट अवस्था, विमानतळांचं खाजगीकरण या विषयांवर चर्चा होण्याची शक्यता आहे. आजचा दिवस वगळला तर उद्यापासून राज्यसभेचं कामकाज सकाळी नऊ ते दुपारी एक, लोकसभेचं कामकाज दुपारी तीन ते संध्याकाळी सात या वेळेत होईल. पावसाळी अधिवेशनाचं कामकाज शनिवार आणि रविवारसह सलग अठरा दिवस होणार आहे. संसदेत एकूण पंचेचाळीस विधेयकं मांडली जातील, त्यापैकी तेवीस नवीन विधेयकं असतील असं कळतंय. जाणून घेऊयात अधिवेशनासाठी नेमकी कशी खबरदारी घेण्यात आली आहे. यामध्ये जर आपण बघितलं तर खासदार आणि स्टाफसह एकूण चार हजार जणांची कोरोना चाचणी करण्यात आली आहे. यामध्ये निगेटिव्ह रिपोर्ट दाखवल्यावरच तुम्हाला संसदेत प्रवेश दिला जाणार आहे. मुख्य इमारतीत फक्त खासदार आणि मंत्र्यांनाच प्रवेश आहे. इतिहासात पहिल्यांदाच दोन शिफ्टमध्ये कामकाज केलं जाईल. दोन सदनांच्या कामकाजात दोन तासांचं अंतर असेल. या दोन तासांमध्ये दोन्ही सभागृह सॅनिटाईज केली जातील. खासदारांच्या फायली, पादत्राणे आणि गाड्या सॅनिटाईज करण्यात येतील. संसद भवनातील सर्व दारं टच फ्री असतील.
बोलूयात आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला.